नमस्कार. दुखऱ्या वेलींचा सुगंध. लेखक संदीप काळे. अभिवाचन अनुराधा कर्वे. मी त्या दिवशी माझ्या गावी पाटनूरला होतो. काही नातेवाईकांना भेटण्यासाठी गाडीतून कच्च्या रस्त्याने भोकरकडे निघालो होतो. डोक्यावर रणरणतं ऊन, नांदेडचा उन्हाळा म्हणजे काही विचारूच नका. इतकं असूनही धरणांमुळे आमच्या भागात आताही नद्या वाहतात, कालवे काठोकाठ भरून वाहतात. किती कमाल आहे ना! जिथे पिण्याच्या पाण्यासाठी वणवण भटकावं लागायचं तिथे आज पावसाळ्यासारखं पाणी वाहतं. कोणत्या जन्माची ही पुण्याई असेल? अनेक ठिकाणी पाण्याचा गैरवापर होतोय, पाण्याची प्रचंड नासाडी होत आहे, असेही चित्र आहे. मजल दरमजल माझा प्रवास सुरू होता. एके ठिकाणी असं चित्र होतं की नदीला छान पाणी होतं. काही महिला नदीच्या काठावर धुणं धुवत होत्या. लहान मुलं पाण्यात खेळत होती. एका बाजूला काही गुराखी म्हशींना धुण्याचं काम करत होते. माझ्यातलं मूल पाण्याचा आनंद घेऊ पाहत होतं. मला राहावलं नाही. एका झाडाखाली मी गाडी थांबवली आणि एका दगडावर टेकून नदीत पाय सोडून बसलो. वरून रणरणतं ऊन आणि खालून नदी वाहते, असं केवळ काश्मीरमध्येच असू शकतं का? तिथे वरून बर्फ वितळला की खाली स्वच्छ पाण्याची नदी वाहते. माझं लक्ष पाण्याच्या आनंदाने होणाऱ्या प्रवासाकडे होतं. इतक्यात आवाज आला, माझे कपडे, माझे कपडे. त्या ओरडणाऱ्या महिलेकडे माझं लक्ष गेलं. ती जिकडे हातवारे करत होती तिकडे मी पाहिलं. पाण्याच्या प्रवाहामध्ये हळुवारपणे लोखंडाचं एक टोपलं भरलेल्या कपड्यांसह पुढे पुढे सरकत होतं. अंगावर नेसलेल्या साडीमुळे त्या बाईला फार खोल पाण्यात जाता येत नव्हतं. कोणीतरी ते लोखंडाचं टोपलं बाहेर काढावं यासाठी ती ओरडत होती, मदतीसाठी आवाहन करत होती. क्षणाचाही विलंब न लावता तिकडे धावत गेलो आणि ते वाहणारं टोपलं हातानं पकडलं. घाबरून गेलेल्या त्या महिलेला एकदम घाम फुटला होता. धन्यवाद दादा, माझे कपडे वाहून गेले असते तर सासू माझ्यावर खूप चिडली असती, असं म्हणून ती महिला नदीपात्रातून वर निघाली. एका झाडाखाली तिनं शांतपणे ते टोपलं ठेवलं आणि त्यातला एक एक कपडा काढून ती बाजूच्या दगडांवर वाळत घालू लागली. मी पाण्याच्या बाहेर आलो तेव्हा आकाशातून आग ओकणाऱ्या सूर्यकिरणांची तीव्रता अधिकच जाणवली. मी पुढच्या प्रवासाला निघण्यासाठी गाडीकडे वळलो. तेवढ्यात माझं लक्ष त्या महिलेकडे गेलं. ती महिला भाकर तुकडा काढून खाण्याच्या तयारीत होती. जाता जाता तिनं मला सहज हटकलं आणि म्हणाली, दादा या, दोन घास खाऊन जा.
मला फारशी भूक नव्हती, पण तिच्या भाकरीवरील उडदाच्या डाळीचा खमंग वास माझ्या नाकात शिरला. उडदाची डाळ म्हणजे माझी कमजोरी. अजून एक विचार मनात आला, आपण या माऊलीला नकार दिला तर तिला काय वाटेल? शिवाय आपल्यावर लहानपणी झालेला संस्कार, समोर आलेल्या अन्नाला कधी नाही म्हणू नाही. मी त्या महिलेच्या बाजूला असलेल्या दगडावर बसलो आणि तिला म्हणालो, द्या अर्धी भाकर. त्या माऊलीनं एका भाकरीवर डाळ आणि आंब्याचं लोणचं टाकून ती माझ्यासमोर ठेवली. मग काय विचारता, मस्त जेवण सुरू झालं. तिची भाकरी आणि उडदाची डाळ मला अतिशय आवडली हे तिच्या लक्षात आलं. मग तिनं तिच्याकडे असलेली दुसरी भाकर मला दिली. म्हणाली, दादा आता मी घरीच निघाले. घरी दुसरं काय काम आहे, भाकरी करायची आणि खायची. काहीतरी बोलायचं म्हणून मी सहज विचारलं, तुमच्या घरी कोणी नसतं का? असतात की, पण इथं कोणी राहत नाही. मुलांच्या शिक्षणासाठी सगळे शहरात असतात. त्या माऊलीनं माहिती दिली. तिनं दिलेली भाकरी भाजी मी आवडीनं खात होतो. दरम्यान आमच्या गप्पा सुरू झाल्या. ती महिला कोण होती, कुठून आली, तिच्या घरी काय परिस्थिती आहे, ती सध्या कुठल्या परिस्थितीत आहे आणि तिच्या आयुष्यात ती एकटी का आहे. प्रत्येक महिलेच्या मनात एक गंभीर महाकाव्य दडलेलं असतं, तसं तिच्याही होतं. मी ज्या महिलेशी बोलत होतो तिचं नाव राधिका जाधव. राधिका जाधव त्या नदीपासून जवळच असलेल्या एका वाडीवर राहतात. तीन चारशे घरांची ती वस्ती असूनही विकासापासून लांबच आहे. राधिकाच्या घरी दहा एकर शेती, नवरा बऱ्यापैकी शिकलेला. राधिकाच्या लग्नाला आज तीस वर्ष पूर्ण झाली, पण या तीस वर्षात राधिकाला मूलबाळ झालं नाही. डॉक्टरांच्या तपासणीनंतर लक्षात आलं की राधिकामध्येच दोष आहे, त्यामुळे तिला मूल होणार नाही. माझ्या वंशाचा दिवा पाहिजे असा आग्रह राधिकाच्या सासूनी धरल्यावर राधिकाच्या नवऱ्यानं दुसरं लग्न केलं. राधिकाच्या सवतीला दोन मुलं झाली. ती मुलं, राधिकाचा नवरा आणि तिची सवत लेकरांच्या शिक्षणासाठी नांदेडला राहतात. घरची शेती, सासू सासरे, आर्थिक व्यवहार सगळं राधिकाच्या खांद्यावर आहे. राधिकाचं व्यावहारिक कौशल्य फारसं शिक्षण नसतानाही अफाट आहे. बाजारपेठेचं ज्ञान, पाहुणचार, आलं गेलं, सोयरे धायरे, घरचे मानपान हे सगळं तिला सहज जमतं. व्यवहारातले चढ उतार, नात्यांमधल्या अडचणींवर मात, या सगळ्या प्रक्रियेमध्ये ती अगदी तरबेज आहे. पण राधिका आई बनू शकली नाही, म्हणूनच तिच्यावर गडगोतात टीका होत राहिली.
खूप वेळ गप्पा झाल्यावर राधिका खुलून बोलायला लागली. ती म्हणाली, आता राधिकाऐवजी वांजोटी हा शब्द कानाला सवयीचा झालाय, त्याचं मला काही वाटत नाही. मी स्वतःहून का वांजोटी झाले? मला मूल होऊ नये यासाठी मी काही केलंय का? नाही ना. मग समाजातल्या बोलणाऱ्यांकडं मी लक्ष का द्यायचं? या जेमतेम शिक्षण असलेल्या बाईमध्ये इतका आत्मविश्वास आणि स्पष्टता कुठून आली असेल, हा विचार मला छळू लागला. राधिकाचं आपल्या नवऱ्यावर अफाट प्रेम होतं, पण दुसरी बायको आल्यापासून त्याचं प्रेम आटून गेलं होतं. ती म्हणाली, समाजाचं काय, काहीही बोलतात, पण तो आजही सगळी जबाबदारी माझ्यावर टाकून मोकळा. कधीतरी प्रेमानं बघतो आणि त्या प्रेमाच्या नजरेसाठी जगावंसं वाटतं बघा. त्याला दोष देण्यात काही अर्थ नाही. मी त्याचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही, तरी त्याने मला सांभाळलं, हे काय कमी आहे? मी आणि राधिका बोलत असताना आणखी एक बाई तिथे आली. ती म्हणाली, आला का भाऊ तुला न्यायला? तुझं बरं आहे ग, जेव्हा वाटलं तेव्हा भावाला बोलवतीस. राधिका हसून म्हणाली, हा माझा सख्खा भाऊ नाही, रस्त्याने जाणारे दादा आहेत. त्यांनी पाण्यात वाहत जाणारं माझं टोपलं काढून दिलं. मग सुखदुःखाच्या गप्पा झाल्या, जेवण झालं, बस इतकंच. ती दुसरी आलेली बाई माझ्या चमचमणाऱ्या बुटांकडे, पोशाखाकडे आणि गाडीकडे पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर विचित्र अचिंबा होता. मी त्या दोघींच्या शेजारी दगडावर बसलो होतो. हातात भाकरी आणि गप्पा सुरू हे बघून तिला आश्चर्य वाटलं. ती बाईही आमच्या गप्पात सामील झाली. तिचं नाव नंदा. नंदाला पाच मुली आहेत. सहाव्यांदा गरोदर आहे. नवऱ्याला मुलगाच हवा आहे. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, मुलगी म्हणजे परक्याचं धन, अशा विचारानं नंदाचं सगळं कुटुंब झपाटलेलं आहे. मी नंदाला विचारलं, घरी वातावरण कसं आहे? ती म्हणाली, काय वातावरण, राब राब राबायचं आणि मुलगा होत नाही म्हणून रोज शिव्या खायच्या. माझी आई जिवंत होती तेव्हा तिला समद सांगायचे, आता तीही नाही. वडील लहानपणीच गेले, भावाकडून काही आधार नाही. ती म्हणाली, पाच गर्भ पाडले, सगळे मुलीचेच. तीन चार वैद्य म्हणाले यांना मुलगा होणारच नाही, तरीही सासू सासरे ऐकत नाहीत. डॉक्टर म्हणतात असं केलं तर बाई वाचल कशी?
एकीकडे राधिका तिचं दुःख सांगत होती, तर दुसरीकडे नंदा जिवंत असूनही ती रोज कसं मरण अनुभवते हे सांगत होती. राधिका म्हणाली, आता जगणं फक्त नवऱ्याच्या त्या एका नजरेसाठी असतं. तो कधीतरी एक प्रेमळ कटाक्ष टाकतो. माझा नवरा आजही प्रेम करत असेल. समाज काय कुणालाही दोष देतो, कावळेच नुसते. नंदा पुढे म्हणाली, खूप वेळा वाटतं या नदीत उडी मारावी, जीव द्यावा. पण मग मुलींचा विचार येतो, माझ्या माघारी त्यांचं कसं होईल? त्या दोघींच्या बोलण्यातून जे जग समोर आलं ते मी ना कधी पुस्तकात वाचलं होतं ना पाहिलं होतं. दोन वेगवेगळ्या सामाजिक त्रासांमधून रोज मरत जगणाऱ्या या दोन स्त्रिया, त्यांचं दुःख कोणत्याही मापात मोजता येत नाही. मी उठलो आणि गाडीकडे चालायला लागलो. मी एकदा मागे वळून पाहिलं तेव्हा त्या दोघी अर्धवट वाळलेल्या कपड्यांवर दगड ठेवत होत्या. ते कपडे वाड्या वाऱ्यावर उडून जाऊ नयेत म्हणून. पण समाजाने त्यांच्यावर केलेले आरोप, त्यांची कुचंबणा, त्याला थोपवायला त्यांच्याकडे कोणताच उपाय नव्हता. कोणतंच मनोभावे वजन नव्हतं. राधिका आणि नंदा ह्या दोन्हीही दुखऱ्या वेली आहेत. त्यांच्या कर्तृत्वाचा सुगंध मात्र दूरवर पोहोचतोय. पण आपण त्यांना आपुलकीचं पाणी घातलं नाही तर एक दिवस ह्या वेली सुकून जातील. तो सुगंध हरवून जाईल. बरोबर आहे ना? राधिका आणि नंदा यांच्यासारख्या दुखऱ्या वेली ग्रामीण भागात तुम्हाला पावलोपावली भेटतील. त्यांना आधार द्या, त्यांचं दुःख समजून घ्या. त्यांना जर आपण दोन क्षणाचा आनंद देऊ शकलो तर आपण खरे माणूस झालो म्हणायचं, अन्यथा काही खरं नाही.